देवळाली नगरपालिकेच्या वतीनं महिला दिनाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नगराध्यक्ष सत्यजित कदम यांची उपस्थिती होती. तर प्रीती कदम, महिला बालकल्याण समितीच्या सभापती संगीता चव्हाण, नगरसेविका सुजाता कदम, अंजली कदम, उर्मिला शेटे, बेबी मुसमाडे, केशरबाई खांदे, नंदा बनकर, कमल सरोदे, गटनेते सचिन ढोस यांची उपस्थिती होती. तर शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून आजी माजी सैनिकांना सलामी देण्यासाठी महिलांनी मोटारसायकल रॅली काढली. राहुरी कारखाना इथून ही मोटारसायकल रॅली काढण्यात आली. यावेळी शहरातील महिला मोठ्या संख्येनं यामध्ये सहभागी झाल्या. समर्थ बाबूराव पाटील सांस्कृतिक सभागृहामध्ये आजी माजी सैनिकांच्या उपस्थितीमध्ये दीप प्रज्वलन करून छत्रपती शिवाजी माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीतही सादर केले.
आम्हाला खूप खूप आनंद झालेला आहे. आजपर्यंत आमच्या गावच्या इतिहासामध्ये असा गौरव आमचा कोणी केलेला नाही. आज ही पहिलीच वेळ देवी जागतिक महिला दिनानिमित्त, त्यामुळं अतिशय आनंद झालेला आहे. आम्ही सैनिक देशासाठी, देशाच्या संरक्षणासाठी आमचा जीव घालवतो. त्याबद्दल नागरिकांनी जो आमचा सन्मान केला, नगर परिषदेने आदरणीय सत्यजितदादा कदम पाटील यांनी जो कार्यक्रम राबविला त्याबद्दल खूपच खूप छान वाटलं आणि त्यांचे आम्ही आभारी आहोत.
तर आजी माजी सैनिकांना घरपट्टी माफ केली असल्याचं नगराध्यक्ष सत्यजित कदम यांनी म्हटलं.
दरवर्षीप्रमाणे आठ मार्चला जागतिक महिला दिन हा साजरा केला जातो, फार मोठ्या प्रमाणात केला जातो. ज्या वेळेसपासून नगरपालिकेत आपली सत्ता आली त्यानंतर न नगरपालिकेने प्रत्येक वेळेला प्रत्येक कार्यक्रम हा प्र चांगल्याच पद्धतीने घ्यायचा, ना नाविन्यपूर्ण नवीन नवीन सं संकल्पना कशा आपण आणायच्या या पद्धतीने विचार करूनच प्रत्येक कार्यक्रम हा आयोजित केला गेला. पहिल्या वर्षी आम्ही जो कार्यक्रम घेतला होता त्या कार्यक्रमामध्ये आम्ही बेटी बचाव अशा पद्धतीने एक थीम ठेवून तो कार्यक्रम घेतला होता. मागच्या वर्षी देखील आम्ही महिला सबलीकरण हा विषय ठेवून एक छान मोटरसायकल रॅली घेऊन त्या पद्धतीने भरपूर महिलांनी प्रतिसाद देऊन मोठ्या प्रमाणात आम्ही हा कार्यक्रम पार पाडला. ह्या वर्षी आणि मागच्या वर्षीचं विशेष सांगायचं जर झालं तर सत्कार घ्यायचे ते कोणाचे, बॉर्डरवरती काय पद्धतीने कामकाज चालतं हे आपल्याला इथं बसून कधीच कळत नाही. आपल्याला वाटतं की हां ठीक आहे, बॉर्डरवरती हे झालं ते झालं, बातम्यांद्वारे आपण ऐकतो, पण त्याच्या पलीकडे काय, आपण कधीच हा विचार केला नाही की ज्या परिवारातनं एक मुलगा किंवा एखादीचा नवी नवीन लग्न झालेलं आहे, तिचा नवरा बॉर्डरवर जेव्हा लढायला जातो तिच्या मनात काय भीती असेल किंवा तिने तिची केवढी मोठी आज तिने एक सॅक्रिफाईस आहे, तिचं केवढं मोठं सॅक्रिफाईस आहे की इतकं सोपं नाही आहे. आज गावाला आपलं मूल दोन दिवस मावशीच्या घरी, जिथं आपल्याला माहिती आहे सुरक्षित ठिकाणी ते जाते, हे माहीत असताना देखील आपली तयारी नसते पाठवण्याची, तरी देखील एखादी जो परिवार एवढं मोठं मन करून हृदयावरती दगड ठेवून लक्ष लष्करात भरती ज्या वेळेला करतात त्यांच्या मुलांना, त्यावेळेला त्यांना काय वाटत असेल ह्याचं एक साधं म्हणजे आम्हाला एक होतं की आपल्याला फक्त वरवर माहिती असते, त्यांच्या आत्मभावना काय आहेत हे समजून घेण्यासाठी पण आम्ही दोन जे त्यांची जी मुलं सैन्यात आहेत त्यांच्या आईवडिलांना बोलवून घेतलं होतं, जेणेकरून त्यांचं थोडंसं मनोगत आम्ही ऐकून घेऊ शकू. पण ते ऐकणंसुद्धा एक दोन एक सात आठ मिनिटाचं जरी त्यांनी भाष्य केलं असेल तरी ते फार अवघड होतं. डोळ्यातनं पाणी थांबूच शकत नाही. आपण तिराहित व्यक्ती असताना ते जे सांगतायत ते ते ऐकल्यानंतर पण जर आपल्या डोळ्यातनं पाणी थांबत नसेल तर ते स्वतः काय लेवलनी किंवा काय त्यांची मानसिक तयारी असेल. ज्या वेळेला युद्ध होतं, ज्या वेळेला बॉर्डरवरती लढाया होतात, ज्या वेळेला त्यांच्या मुलांची जिथं पोस्टिंग झालेली असते, अशा ठिकाणी ज्या वेळेला त्यांना असं जाणवतं की नाही आपला मुलगा तिथे, तर दरवेळेला प्रत्येक ठोका त्यांचा चुकत असतो. ह्या वृत्तीला किंवा ह्या त्यांच्या विचार करण्याच्या पद्धतीला आम्ही सगळ्यांचा एक खूप मोठा मोठा सलाम. तेवढं देऊन पुरेसं होत नाही तरीसुद्धा एक छोटासा zero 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 point one percent एक प्रयत्न थोडासा त्या परिवाराला परिवाराला आम्ही थोडंसं एक सुख देऊ शकू तर ते आम्हाला छान वाटलं. त्यामुळे हा एक छोटासा प्रयत्न होता. धन्यवाद.
सूत्रसंचलन गायत्री म्हस्के आणि संतोष मते यांनी केलं, तर आभार प्रदर्शन नगरसेविका अंजली कदम यांनी केलं. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.